छत्रपति शिवाजी महाराज की जय श्री राम भारत माता की छत्रपति संभाजी महाराज की वंदे मातरम वंदे मातराम पुण्य शोक छत्रपति श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू मला ज्या वेळेला सोशल मीडियावरून हा व्हिडिओ आला मी पुरातत्व विभागाच्या हो अधिकाऱ्यांना आणि महानगरपालिकेच्या या अधिकाऱ्यांना हा व्हिडिओ पाठवलेला आहे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला असं सांगितलं की आम्ही ताबडतोब त्या लोकांना बाहेर काढले लक्ष्मण आपला म्हणजे ती मंडळी आली होती आणि त्यांनी ती कृती केली हे है, निदर्शनास येत आहे है। म्हटलं कधी केलं होतं हे तर म्हणे की एका शुक्रवारी दुपारी दीडच्या सुमार सुमारास हे कृत्य घडलेलं आहे अशा प्रकारे जर का आपल्या ऐतिहासिक वास्तूंमध्ये कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत कित्येक ठिकाणी पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची ती जागा वक्त म्हणून डिक्लेअर करतात अशा प्रकारची कुठलीही कृती पुण्यामध्ये आम्ही होऊ देणार नाही यासाठी पुण्यातला सकल हिंदू समाज एकत्र आहे सर्व धर्म संस्था आणि सर्व जागरूक हिंदू बांधव भगिनी एकत्र आहेत आणि त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत स्थळी तो मला व्हिडिओ रिसेंट मिळालेला आहे आणि अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार तो शुक्रवारचा दीड वाजताचा असावा पर्यटन स्थळी किंवा धार्मिक सार्वजनिक सार्वजनिक ठिकाणी किंवा पर्यटन स्थळी अशा पद्धतीने धार्मिक प्रार्थना करू नये याबाबतचे काही नियम आहेत का याबाबत काही कायदेशीर यांच्यावरती कारवाई होऊ शकते का व्हायला पाहिजे हळूहळू करून हे लोक नमाज पडतात आणि मी स्वतः वक्सच्या नवीन कायद्याचा अभ्यास करण्यासाठी जो गट होता त्या कमिटीमध्ये होते वक्स बाय युजर ज्या ठिकाणी ते नमाज पडायला सुरुवात करतात कालांतरान जागा आमची आहे पक्षची आहे म्हणून क्लेम करतात आणि म्हणून आम्ही सगळेजण सजग आहोत या संदर्भात कडक कारवाई केली जावी ज्यांनी या ठिकाणी येऊन नमाज पडला पर पर्वतीमध्ये सुद्धा अशा काही घटना आढळलेल्या आहेत सारसबागेमध्ये अशा काही घटना आढळलेल्या आहेत त्यामुळे आता हे जे काही हातपाय पसरणं चालू आहे त्याचा वेळीच पाय बंद केला हे जाणून केलं जात शनिवारी पर्यटक जर समजा आले असतील आणि त्यांच्या प्रार्थनेची वेळ असेल आणि त्यांनी नकळतपणे जर काही केलं असेल तर घरी नमाज पडावा त्यांच्या प्रार्थनेच्या वेळेला त्यांनी बाहेर पडू नये काही तुम्ही निषेध कसा व्यक्त केला असते पण आज कसा केला आज आम्ही शिव गर्जना शिव वंदना करून छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांच्या वंदने आज आम्ही या भागाचं शुद्धीकरण केलेलं आहे आणि गोमाता ज्यांना आपण दैवत मानतो असं गोमातेचं गोमूत्र शिकून आम्ही या ठिकाणी ही गणपती बसवण्याची पण मागणी मागणी आमची अशी आहे या ठिकाणी माघी गणेश उत्सव हा केला जात होता इथे माझ्या बरोबर पेशवे बजरा पेशवे प्रतिष्ठानचेही अधिकारी आहेत जगन्नाथजी लडक मंडळी आहेत आणि माघी गणेश उत्सव या ठिकाणी होत होता नि गणेश उत्सव साजरा करायला मात्र बंदी जो या ठिकाणी प्रामुख्याने मध्ये पारंपरिकरित्या होत होता आणि त्याला बंदी आणि नमाज पडायला इथे कसं चालू देऊ आम्ही आम्ही चालू देणार नाही ठीक